नमस्ते, मी अ, प्रहार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बोलती. करमाळा तालुक्यामधील अ, सगळ्या तालुक्यामध्ये एवढं नुकसान झालेलं आहे आणि ह्या सरकारच्या चुकीमुळं ह्या अ, शेतकऱ्याला नुकसान झालेलं हे सहन करावं लागलेलं आहे. ह्या सरकारने जर निर्यातला मान्यता दिली असती, निर्यात चालू झाली असती तर ह्या कांद्याचं एवढं नुकसान झालं नसतं. ह्या शेतकऱ्यांनी त्याचं दोन पैसे करून त्यांना उपयोगी आला असतं, पण त्या शेतकऱ्यांनी पुढच्या आशामुळं त्यांनी कांदा चाळमध्ये ते प- कांदा साठवून ठेवला आणि त्या ह्या निसर्गाच्या पाण्यामुळं त्यांचा सगळं त्यात पाणी शिरून कुणाचं वाहून गेलं, कुणाचं त्याच्यात पाणी शिरून नासून बसलं. त्यामुळे ह्या शेतकऱ्याला हा- तोंडात घास घासला घालाय आलेला, ह्याला काहीच करता आलं नाही. त्याच्यामुळं हा शेतकरी एकदम रडत बसलेला आहे आणि अनेक शेतकरी हे माझ्याकडे आलेले आहेत. पण ह्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न मी आमच्या प्रहार संघटनेच्या वतीने करतो. पण ह्या सरकारला अनेक कुठंच घाम आलेला नाही. पण ह्या सरकारने लवकरात लवकर आदेश देऊन सरसकट पंचनामा करून ह्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय द्यायचा प्रयत्न करा आणि मदत करा.
तरी अ, साधारणतः असं आता सध्या हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी अशी सरसकट मागणी होते. आपली प्रहार संघटनेच्या वतीने काय मागणी असणार आहे?
सरसकट मागणी माझी आमच्या प्रहार संघटनेच्या वतीने एक एक लाख रुपयापुस्तक पाहिजे. कारण कांदा कसा पिका पिकवायचा आणि कसं त्याला कष्ट करायचं आणि कसं त्याला अं, पैसा अं, खत पाणी घालायचं हे आमच्या ह्या गरीब शेतकऱ्यांनाच माहिती.
आता बच्चू भाऊ कडू हे सध्या म- संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची जनजागृती करत असताना, सरकारवर आसूड ओढत असताना अ, विविध प्रकारे टीका करत आहेत आणि शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी असेल किंवा इतर काही अन्य मार्गाने ते मागण्या मांडत आहेत, तरीसुद्धा सरकार ह्या सर्वच मागण्यांकडे कुठेतरी कानाडोळा करताना दिसून येते. काय सांगाल?
सरकारला मागण्या आमच्या बच्चू भाऊंनी त्यांच्या माध्यमातून, प्रहारच्या माध्यमातून त्यांनी शितून पाठीमागं पण लय आंदोलनं केलेले आहेत आणि अजून पण चालू आहेत. आणि त्यांच्या मागण्या कर्जमाफीच्या असत्यान, ह्या शेतकऱ्याला हमीभाव देण्यासाठी असत्यान, त्यांच्या दिव्यांगाच्या असत्यान किंवा अनेक काय असत्यान, तेवढ्यासाठी आमचं अं, प्रहार रक्तदान केलंय. दान आमच्या बच्चू भाऊनी सुद्धा रक्तदान केलंय, तरी सुद्धा अजून सरकारला कुठेही घाम आलेला नाही. पण जोपर्यंत घाम येत नाही तोपर्यंत आमचं स- प्रहार शांत बसणार नाही.
काय बच्चू भाऊंची या संदर्भात आता काय म्हणजे भूमिका, आपण काय बोलला का त्या संदर्भात भाऊंशी?
अं, भाऊंशी बी मी बोलून घेतलंय, पण भाऊंनी सुद्धा सांगितलंय ज्या आपल्या ह्या मागण्यात म्या पुढं मागितलेल्या आहेत, पण अं, सरकारने बी आश्वासन आता सध्या दिलेलं आहे. आता त्यांनी पंचनामे ही सरसकट केलेले आहेत, पण कांदा चाळचे हे पंचनामे सरसकट कुणाचे झालेले नाहीत. म्हणून ह्या कांदा चाळचं सुद्धा सरसकट पंचनामा होऊन ह्या शेतकऱ्याला मदत मिळावा आणि कर्जमाफीसाठी सुद्धा जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत अं, बच्चू भाऊ माघारी घेत नाही.
अ, ताई, जे अ, ऊस आहे त्या ऊस लागवडीमधून शेतकऱ्याच्याच आता कुठंतरी पाच रुपये कपात करायची ह्या सर्वच असा काय ते प्रकार आता समोर येतोय, काय सांगाल?
शेतकऱ्याच्या ऊस ऊस लागवडीमधून कारखान्याला जाणाऱ्या ऊसामधून पाच रुपये कपात करण्याचा हा विषय काहीतरी समोर येतोय, काय सांगाल?
मग सरकारने जर त्या आता एवढ्या शेतकऱ्यांनी कष्टाने कमविलेला ऊस आसन, कांदे असते, त्याच्यातून जर पाच रुपये कपात करून जर दिशाभूल ह्या शेतकऱ्याची होत असन तर ह्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
शेतकऱ्याचंच कुठं मरण होतं यात.
आणि ह्या शेतकऱ्याचं मरण होतंय आणि त्याच्यासाठी आमचा बच्चू भाऊ किती पण अजून लढा लढत आणि अजून पुढं पण तसाच लढा त्यांचा चालू राहणार.
ठिकाणी जर पंचनामा सुद्धा चालू नाहीत आणि अ, स- सरकारने काय म्हणलं की ऊसवाल्याच्यातनं पंधरा रुपये कट करायचे. अहो पण कशासाठी कट करता तुम्ही? म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही इकडून बी देता, इकडून बी कशातनं ओढून काढता, कवर असं काढून खाता तुम्ही.
शेतकऱ्यावर संकट आण.
तुम्ही सगळं तर हे करून द्या ना लोकांना. जाहीरवाला दुष्काळ करा. लोकांचे भांडी घेऊन वाहून गेले, कोणाचे घरं वाहून गेले, लयच उदाहरण नाही. त्या दिवशी आपले संतोषभाऊ वारे त्या दिवशी बोटीतनं माणसं आणायला चालले होते, तर त्यांची बोट जाताना कलंडली होती आणि येताना त्यांची बोट दुर्दैवाने अडकलेली होती. तर त्या भाऊंना आज जर दहा बारा जण तर ते वाहून गेले असते तर का व्हायचं? त्या टायमाला मी म- पालकमंत्र्यांना सुद्धा फोन केले होते, त्या टायमाला हेलिकॉप्टर सुद्धा आलं नाही. अहो तुम्ही एवढं बी काय तुम्ही जनतेची शेतकऱ्याची परिस्थिती बघता, बघू नका हो.
हम्म. हम्म.
तुम्ही जाहीरवाला दुष्काळ सरसकट करून टाका.